Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन माहिती घेऊन आलेली आहे. बघा, आज आपण घरामध्ये सुख समृद्धी नांदावी यासाठी काही वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत. बघा, प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आपल्या घरामध्ये जे वातावरण आहे ते सकारात्मक असायला हवं किंवा सुख समृद्धी आपल्या घरामध्ये नांदायला हवी. आता कोणालाही असं वाटत नाही की घरामध्ये सतत क्लेश व्हावे, पण तरीही असं वाटत नसतानाही कळत न कळत अशा काही गोष्टी घडतात जेणेकरून आपल्या घरामध्ये क्लेश होतात, वादविवाद होतात, भांडणं होतात किंवा घरातलं वातावरण पूर्णपणे बिघडून जातं. आता हे आपण ठरवून करत नसलो तरीही त्याचा फार मोठा फटका घरातील सगळ्या सदस्यांना बसत असतो. या गोष्टी टाळण्यासाठी आपल्याला काही वास्तू टिप्स फॉलो करायच्या आहे, वास्तुशास्त्राचा आपल्याला आधार घ्यायचा आहे. तर त्यातली सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये नकारात्मक बोलणं टाळावं. आता आपल्याला बऱ्याच वर्षांपासून, अगदी आपण पूर्वीपासून ऐकत आलो आहोत की वास्तू तथास्तू म्हणते, हे आपल्याला ठाऊक असूनही आपण बऱ्याचदा आपल्या घरामध्ये नकारात्मकच गोष्टी बोलतो. समजा एखादी व्यक्ती आहे ती नोकरीसाठी इंटरव्ह्यू देऊन आली, पण जर ती सतत असं बोलत असेल की मला नोकरी मिळणारच नाही, तर नक्कीच ते तसंच होणार. पण जर ती व्यक्ती सतत म्हणत राहिली की मलाच नोकरी मिळेल, असं जेव्हा ती सकारात्मक विचार करते, कुठलाही सकारात्मक किंवा नकारात्मक, तेव्हा आपल्याला ठाऊक नसतं आपली वास्तू कधी तथास्तू म्हणते. पण जर आपण असे सकारात्मक वाक्य बोलत राहिलो आणि एखाद्या वेळी जर आपली वास्तू तथास्तू म्हटली तर निश्चितच आपली ती जी काही गोष्ट आहे ती 100% सत्यात उतरणार. म्हणून घरामध्ये नेहमी नकारात्मक बोलणं टाळावं, नेहमी सकारात्मकच विचार करायचा आणि सकारात्मकच बोलायचं, म्हणजे आपोआप चांगल्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडू लागतील. या व्यतिरिक्त हे ब्रह्मांड देखील आपल्याला तेच देतं जे आपण सारखं सारखं बोलत असतो. म्हणून बोलतानाच आपल्याला विचार करायचा आहे आणि जे काही आपण बोलणार आहोत त्याने आपल्याला फायदा होणार आहे अशा दृष्टीनेच आपल्याला ते बोलायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, आपल्या मुख्य दरवाजासमोर कधीही कचरा ठेवू नये. आता बघा, आपलं जर अंगण असेल तर बऱ्याचदा आपण आपल्या अंगणातील कचऱ्याचा डबा आपल्या मुख्य दरवाजासमोर ठेवतो. कळत न कळत आपल्याकडनं ह्या गोष्टी होतात, पण ते देखील अतिशय चुकीचं आहे. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये मुख्य दरवाजातून प्रवेश करत असते आणि त्यासमोर जर असा कचऱ्याचा डबा आपण ठेवत असू तर हे कुठेतरी चुकीचं आहे. बाहेरचा कचऱ्याचा डबा किंवा घरातला देखील आपण दक्षिणेला ठेवू शकतात, अगदीच मुख्य दरवाजासमोर आपल्याला ठेवायचा नाही, पूर्वेला आणि उत्तरेला देखील ठेवायचा नाही. त्यानंतर आपल्या घरातील जी घड्याळ आहे ती कधीही बंद पडू देऊ नये. आता बघा, अर्थात घड्याळ आहे, सेल संपला तर आपलं घड्याळ बंद पडणारच आहे, पण घड्याळाचा सेल जेव्हा संपतो तेव्हा तात्काळ आपल्याला सेल टाकून ते घड्याळ चालू करायचं आहे किंवा त्या घड्याळाची जर अवस्था अशी असेल की ते ठीक होणार नाही तर ते तुम्हाला टाकून द्यायचं आहे. याऐवजी दुसरं घड्याळ तुम्ही आणू शकतात. पण आपल्या घरामध्ये जेवढे घड्याळ आहे, भिंतीवरचे आणि आपल्या हातातले देखील, कुठलंही घड्याळ आपल्या घरामध्ये बंद असता कामा नये, ते तात्काळ दुरुस्त करून घ्यायचं आहे. असं म्हटलं जातं की बंद घड्याळ देखील आपल्या नशिबाचे दारं बंद करू शकतात, म्हणूनच आपल्याला ती एक काळजी घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्या किचन ओट्याखाली वापरात येणाऱ्याच गोष्टी ठेवायला हव्या. आता ट्रॉली असतात किंवा नसेल ट्रॉली तरीही आपण बऱ्याचदा अडगळ देखील आपल्या किचन ओट्याखाली ठेवत असतो, पण हे अतिशय चुकीचं आहे. ज्या गोष्टी तुम्हाला वापरात आणायच्या आहेत त्या तुम्ही त्या ठिकाणी आवर्जून ठेवा, परंतु ज्या गोष्टी तुम्हाला वर्षानुवर्षे काढायच्या नाही किंवा मग वर्षातून एकदा दोनदाच तुम्ही त्या गोष्टी काढत असाल तर तुमच्याकडे स्टोअर रूम असेल तर तुम्ही तिथे ठेवू शकतात, माळ्यावर ठेवू शकतात किंवा दुसरी काहीतरी व्यवस्था तुम्ही करू शकतात. पण रोजच्या ज्या गोष्टी आहे वापरण्याच्या त्यामध्ये ह्या गोष्टी ठेवायच्या नाही. शक्यतो अडगळ आपल्या घरामध्ये ठेवायचीच नाही, पण कधीतरी त्या गोष्टींचा वापर तुम्ही करत असाल तर अशा पद्धतीने तुम्ही दुसरीकडे ठेवू शकतात. त्यानंतर आपल्या किचनच्या ओट्याखाली काचेच्या बाउलमध्ये थोडंसं मीठ भरून आपल्याला ठेवायचं आहे. बघा, आता मिठासंबंधी आपण ऑलरेडी एक व्हिडिओ स्पेशल बनवलेला आहे. मिठाचे जे काही वास्तू टिप्स आहे त्यामध्ये आपण सांगितलेले आहे. आपल्या बाथरूममध्ये, टॉयलेटमध्ये, किचनच्या ओट्याखाली किंवा आपल्या हॉलमध्ये उत्तर दिशेला जर आपण काचेच्या बाउलमध्ये अशा पद्धतीचं जाड मीठ भरून ठेवलं तर नक्कीच त्या ठिकाणची नकारात्मकता दूर होते आणि त्या ठिकाणी सकारात्मकता नांदू लागते. हा उपाय देखील तुम्ही नक्कीच करू शकतात. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावर रोजच्या रोज आपण स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. रोज तुम्हाला करणं शक्य नसेल, अर्थात एखादी महिला नोकरी करत असते, नोकरी घर सांभाळून सगळ्याच गोष्टी फॉलो करणं शक्य होत नाही, तर कमीत कमी गुरुवार, शुक्रवार, मंगळवार कुठलाही जो दिवस तुम्हाला सोपा वाटेल त्या दिवशी तुम्हाला मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे अतिशय शुभ चिन्ह आहे. कुठल्याही पूजेत बघा पहिले आपण स्वस्तिकाला महत्त्व देत असतो, शुभ लाभ ह्या नावांना महत्त्व देत असतो. म्हणून आपल्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे, जेणेकरून आपल्या घरातलं वातावरण हे आनंदमय राहण्यासाठी आपल्याला मदत मिळेल. त्यानंतर आपल्या घरातील तुळस, तुळस ही प्रत्येक घरामध्ये असतेच असते. ज्यांच्याकडे कुणाकडे नसेल तर त्यांनी आवर्जून आपल्या घरामध्ये तुळस ही आणायलाच हवी. परंतु तुळशीबाबत देखील काही नियम आहे, ते आपण पाळणं तितकंच गरजेचं आहे. अगदीच मुख्य दरवाजासमोर कधीही तुळस ठेवू नये, त्याने द्वारवेध निर्माण होत असतो. त्यामुळे तुम्ही अगदीच मुख्य दरवाजासमोर तुळस ठेवू नका. या व्यतिरिक्त तुम्ही उत्तरेला किंवा पूर्वेला तुळस ठेवू शकतात, दक्षिणेला कधीही तुमची तुळस ठेवू नका. त्यानंतरची पुढची वास्तू टिप्स, आपल्या घरातील जो आरसा आहे तो दक्षिण दिशेला कधीही नसावा. बघा, दक्षिण दिशेला आरसा कधीही लावू नये, याने देखील आपल्या घरामध्ये अनेक नकारात्मक गोष्टी घडत असतात, त्यामुळे ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये कोळ्यांचे जाळे कधीही होऊ देऊ नये. जर असे जाळे जर होत असतील तर आपल्याला ते वेळोवेळी काढायचे आहे, कारण त्याने होतं काय की आपला जो राहू आहे तो अशुभ फळ द्यायला सुरुवात करतो. मग आपल्या कामामध्ये अडथळे निर्माण होतात. एखादं कुठलं काम आपण हाती घेतलं तर ते काम कधीच पूर्णत्वास जात नाही, त्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात आणि अशा समस्या जर निर्माण होत असतील तर आपल्याला ही काळजी घ्यायलाच हवी. त्यानंतर आपली जी घराची उत्तर दिशा आहे, आता उत्तर दिशा म्हटली तर कुबेर देवतेची दिशा, धनाची दिशा, त्यामुळे उत्तर दिशेला आपल्याला अगदी स्वच्छ ठेवायचं आहे. उत्तर दिशेला कुठल्याही जड वस्तू ठेवायच्या नाही. बेड, कपाट, जे काही जड वस्तू आहे त्या उत्तर दिशेला ठेवायच्या नाही. शक्यतो उत्तर दिशा ही मोकळीच ठेवायची आहे, पण जर तुम्ही काही ठेवलंच तर ते हलक्या स्वरूपाचं असावं आणि उत्तर दिशा ही नेहमी आपल्याला स्वच्छच ठेवायची आहे. ही जर आपण काळजी घेतली तर नक्कीच कुबेर देवतेची कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत होईल. लक्ष्मी मातेचा आपल्याला आशीर्वाद भरभरून मिळेल. स्वामी भक्त हो, छोट्या छोट्या टिप्स असतात परंतु तितक्याच त्या महत्त्वाच्या असतात. कारण बघा, मोठमोठ्या पूजाविधी करायचं म्हटलं तर आपल्याला तितका खर्चही लागतो, तितकाच आपला वेळही वाया जातो. पण आजकाल एवढा खर्च करण्याची देखील कोणाची तयारी नसते, त्यासोबतच इतका वेळही आज कोणाकडे नाही. त्यामुळे त्या गोष्टी टाळण्यासाठी जर आपण अशा छोट्या छोट्या गोष्टींचा अवलंब आपल्या घरामध्ये जर आपण केला तर निश्चितच आपल्या अनेक समस्यांपासून सुटका होण्यासाठी मदत होत असते. या व्यतिरिक्त आपल्याला स्वामी सेवा तर करायच्याच आहे, ज्या काही आपण सेवा करतो त्या करायच्याच आहे. कुलदेवीची सेवा, स्वामी महाराजांची सेवा, वारांनुसार विविध देवदेवतांची सेवा जर आपण केली तर नक्कीच आपल्या घरातलं वातावरण हे चैतन्यमय आणि आनंदाचं राहायला मदत मिळत असते. या व्यतिरिक्त कष्ट तर कुणालाच चुकलेले नाही, कष्ट हे प्रत्येकाला प्रामाणिकपणे करायचेच आहे, कारण जो प्रामाणिकपणे कष्ट करतो त्यालाच दैवी शक्तीची साथ लाभते, हे तर तुम्हाला मान्यच असेल. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या swami sutra चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.